तर मित्रांनो बघा, सकाळ सकाळ कुठं जायची तयारी चालू आहे, पण काय 4 तास झालं बायांचं काय उरकत नाही बघा. भांग पाडाय 1.5 तास गेलाय, साडी नेसायला 2 तास गेले, तर यातच 10 वाजले त्या.
मित्रांनो, ते आता आज गडबड बघा की कुरिअरला म्हणजे आपलं पार्सल पण टाकायचं आहे. सगळी गडबड संगच उठली आहे. अगं ग ग ग.
काय माझ्या पॅन्टीच्या खिशातलं पैसे काढलं होतं हिनं, आहे का नाही? किती होत गावले का? औ तर काय बघा, केस चापचा एक नंबर आहे. काय चिल्लर पिल्लर काय ठेवत नाही. मला इथं हाय एवढी तर चिल्लर गेले उपयोगी येते. उरक की अगं उरक.
झालं बाय, झालं, चला.
हे बघा, इथं ताईचं पण झालं. हो. विचारलं नाही वय मम्मी कुंड विचारून घे. तर मित्रांनो, सकाळ सकाळ जाताना दोन ऑर्डर आले. दोन ऑर्डर आता पॅक करून जाता जाता टाकून जायचे त्या. त्यामुळे जरा वेळ झाला, गडबड झाली बरं का. कारण कालच्या ऑर्डर कालच टाकल्या होत्या, काय ठेवलं नव्हतं शिल्लक. आणि इथं काय ह्यांचं चाप हुडकान, कांगव हुडकान, काय काय चालू आहे पुन्हा चौक. मग काय?
आता चालला काय आम्हाला सोडून?
अरे सोडून नाही, कार्यक्रम आहे, येतो की जाऊन तेवढं.
आम्हाला पण नाही.
ए कशाला उगं तोंड काळ करतीस?
कारण आहे व तांबडं का कसलं.
तर मित्रांनो, हे बघा, ही ज्या ऑर्डरी जाणार आहे ते ताईला, त्यांचा हे बघा ही ॲड्रेस आहे आणि हे बघा ही.
नाव काय?
तर हे दोन ऑर्डरी पॅक केले त्या. आता जाता जाता टाकून जायचं आहे पोस्टात.
पैसे.
ठेवते, नको. तर बघा की आमच्या मागे एकतर जायची गडबड आणि इकडं बाय माझं कसं चालू आहे हळू नेट. किती वेळ झालं नुसतं तीच, दुसरं काय नाही.
बरं धरा.
तर चला मित्रांनो, जाताना अजून बघूया रस्त्यासनं काय. ओंकार आणले तर बघा आवळ. ओंकारच्या दुखतंय पोटात, तरी ओंकार घेऊन आलाय आवळ.
तर मित्रांनो, कुठं आहे माहित आहे का? तर हे आहे कुरवलीचा बंधारा बघा. कुरवलीच्या बंधाऱ्यावर आहे. आता पाणी सोडलंय बरं का. थोडक्यात आपली चंद्रभागा नदी आहे का नाही हो? आ? तर मित्रांनो, चाललोय, कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला चाललोय हा. तुम्ही माणसाला एवढं कुठं चाललाय आणि नटून फुटून दाजी तर कटाकट एकदम टकाटक आहे. इथं पांढरे कपडे घातली ती बघा कशी. आ ज्योती भाऊजी पण महाग
आता काय घालू दे नवीन तर कपडे आज तरी.
मग काय रोज जुने घालत होता काय?
मग काय राव, जुनी जायची.
होय, रोज जुने कपडे घालत होता काय? आ जुनी होती काय रोज कपडे?
हम्म? मग काय, चला तिथं लय कालवा आहे.
न बघा, एकदम फुल पाणी आहे, नदीला सोडलंय. म्हणजे दारू टाकली ती बरं का. आता पाणी काय सोडलं नाही खाली, आहे का नाही?
खाली बी फुल आहे आणि वर बी फुल आहे.
हा, खाली पण फुल आहे आणि वर पण फुल आहे. किती पाणी एकदम बघा, काटोकाट नदी आहे. उन्हाळ्याचा दिवस आहे तर मित्रांनो, पण नदीचं पाणी काय म्हणजे खाली गेलं नाही.
बोलतंय हो आता.
एकदम फुल पैकी नदीला पाणी आहे. मस्त वाटतंय बरं का इकडं, आहे का नाही हो?
हा, नदीच्या भागाला असं राहणार लय भारी आहे बघा.
लय भारी म्हणजे वैरण काढीचं टेन्शन नाही. दुसरी गोष्ट पाण्याची कमतरता नाही. किती पण पाणी आहे शेतीला पण आहे, चित्राबाला पण आहे, प्यायला पण आहे. कुठं आलोय?
बघा की आज आणलंय कविताला फिरवायला. पण तुम्ही म्हणसाल इकडे बी ऊस दिसतोय, मोर बी ऊस दिसतोय, पण ह्या का इथनं वाट आहे अशी खाली घरला जायला.
बघा सगळ्या बाजूने. तर मित्रांनो आलतो आपलं म्हणजे कार्यक्रम आहे. तुम्हाला मागाशी पण मी म्हणलो होतं ते कार्यक्रमाला आलूया. असते ते आता बघा सांगितल्यानंतर जावं लागतं ना. आपली म्हणजे जी भावभावकी असती त्यांच्या कार्यक्रमाला तर आपण आधीच हजर राहिलं पाहिजे का नाही हो?
राहिलं पाहिजे, पण जरा लेटच झालंय. लेट म्हणून तर पाक आता 12 वाजून गेले ते.
लय पण ते आपल्याला घेते ते सांभाळून आहे का नाही?
अहो काय आमच्या मागं निघाले निघाले कामं.
<laughs> लय काम आहे ते वय.
सकाळ सकाळ निघालो की 2 ऑर्डर आल्या, ते ऑर्डर पॅक केल्या, तिथं परत पोस्टात वेळ गेला.
हा
सगळं म्हणजे असं जाईन यायला आम्हाला इथपर्यंत कमीत कमी 2 तास जाते.
हा आणि त्यात जुती अजून महागा आहे, वहिनी पण महाग आहे त्या. आणि ताई तेवढी आपली संघ आली. ताई इकडे बघ की, ताय ताय आली आपल्या संघ. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, काहीतरी कार्यक्रम आल्याशिवाय पण दाजी फिरायला कुठे नेत नाही तर.
सारखं आता झालं हो आपलं, आता इथनं पुढं फिरणं चालू झालं.
होय, हेतनं पुढं काय रोजच फिरायला नेणार आहे तर?
रोज नाही, आता आपल्याला मी हाय तर ते देव देव हे करायचं इथं, मग आता इथनं चालू झालं ना आपलं फिरायचं हे.
हा ते आहे, ते करायचं आहे की. तर मित्रांनो हिथनं माहेर पण जवळच आहे. बघू आता दाजी नेत्यात का काय करतात. किती 5-6 किलोमीटर आहे का?
माझी तर इच्छा नाही जायची, नको वाटतंय मला. आपलं घरी लेकरं आहे ते ओंकारच्या दुखतंय पोटात, जायचं पटकन घरी. पण आता ही म्हणते जायचं माहेरला म्हणल्यावर तिथं 2-2.5 तास जाते, कसं बी 2-2.5 तास जाते.
अहो
जायलाच 1 तास जातोय आणि तिथं चहा पाणी करोस तर तास 2 तास थांबावं लागतंय. मग 2-2.5 तास ह्यातच गेलं, मग आपण घरी कधी जायचो?
घरी कधी संध्याकाळी का जायचं ना मित्रांनो. आता आलोय म्हणल्यानंतर जायला पाहिजे ना, तुम्हीच सांगावं. आ
काय करायचं, सासू सासरे, मग सासू सासरे माझी झाली, पण हिच्या आईबापाची ओढ आहे ना, आईबापाची जायची गडबड ही लाई जास्त.
थांब की ताई ताई ना थांब. हे का बाप काय येतोय 4-8 दिवसाला, बापाच काय वाटत नाही, पण आईकडं आई येत नाही ना सहजासहजी. सांगा बरं मग जरा आईला बघितल्यानंतर ना बरं वाटतंय का नाही मित्रांनो? सकाळी बघा दाजींना जरा घोटाळा केला, म्हणजे घोटाळा केला काय केलं उगं माझ्यावर सुटत्यात बघा, कशावरनं ना कशावरनं उगं चिडचिड करून शिना काय तर कालवा करत बसत्यात. तुम्हीच सांगा घरातले काम मला म्हणतात खपरं घासत बसली. खपरं म्हणजे भांडी मित्रांनो बरं का. तुम्ही सांगा नुसती घरात भांडी असते ती का? ह्यांचं मला हेच पटत नाही, कशावरून ना कशावरनं चालू करतात. इकडे यायचं म्हणल्यानंतर ना स्वयंपाक केला पोराशेनला, सगळं धुणं भांडी कोंबड्यांचं गुरांचं शिरडीला काय नव्हतं तिला जाऊन एक वजं गावात आणलं. मग कामं कामं करायची असते ती किती सांगावं. धारा तुप कडवली, म्हणजे मी काम करते ही ह्यांच्या डोळ्याला दिसतच नाही. आ
अहो तू करते, आम्ही काय बसलो फिसलोय. सगळ्या गुरांची वैरण काढी, गुरु रानात नेऊन बांधली, पाणी पाजली.
पण मित्रांनो तुम्ही काय जर म्हणला आज दाजी पांढरा शिपटच दिसायला लागला होय का नाही?
आता काळा दिसू द्या, दररोज काळा घांबळ्या कसला पाहिजे असा आहे. आज जरा घातली ती आपली सासऱ्यानं आणली ती हो कपडे.
माझ्या बापानं आणली ती मित्रांनो कपडे.
हा नाही तुझ्या बापानं नाही, ती माझ्या सासऱ्यानं आणली ती. तुझ्या बापानं काय आणा येतं आणि घे येतं.
तर <laughs> मित्रांनो आपण आहेत तरडगावमध्ये. तरडगाव म्हणजे जवळच आहे आवक, परत कुरवली, निवर, नांदूर, जांभळ ही आसपासची गाव आहे ती सगळी जवळजवळ आहे ती.
जांभळ.
आणि तिथंच माझं पेहे म्हणून गाव आहे. ही अशी जवळजवळ गाव आहे ती आणि त्या गावातूनच गेलेली आहे ही चंद्रभागा नदी आपली बघा. माझ्या माहेरावरनं पण गेली आणि ह्या गावावरनं पण गेली.
इथं खालीच पात्र आहे नदीचं.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल कुठं आलाय, तर ह्यांच्या हां चुलत भावाच्या घरी आलो यांच्या, म्हणजे आपल्या घरी म्हटलं तरी काय हरकत नाही होय.
आम्ही आता तरडगावमध्ये आलोय. हा, आपलंच घर आता भावकी म्हणल्यावर आपलंच घर.
हां, आपलंच घर.
त्यांचा आहे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आणि त्यांनी दुपारचाच घेतलाय, त्यामुळं आलोय.
इकडे घे बाळा, जाऊ नको तसं. तर ज्योती भाऊजी पण महाग आहे ती, फोन करतोय आम्ही या लवकर. तिनं तर इतका घाळपणा केला, पोरगी मी संग घेऊन आली, पुरीचा आवरून माझी मी संग घेऊन आली, तरी यायचं का नाही लवकर. अजून बघा कुठं भाळूनीतच आहे ती. फोन केलता आता कुठं आहे तर भाळूनीत आहे ती म्हणून सांगितलंय. तर मित्रांनो असं आलोय बघा, आता कधी जातोय घरी माहिती नाही.
हा लाभदा खात आलोय आणि आज बघा की काय म्हणते ते तसं इकडे यायचं म्हणून आम्ही मस्त लवकर उठलोय, कामं फास्ट केली ती.
माझं तर इतका हाल झाल्यात आहे.
पण कसं आहे, चांगल्या कामाला वाईट मुहूर्त काय तर लागतो. वाईट पण नाही, चांगलाच मुहूर्त झाला. कसा चांगला मुहूर्त झाला, आम्ही आवरून घर सोडून निघायला तोपर्यंत दोन ताईंनी लगेच पटापट ऑर्डर टाकले. उद्या आला शनिवार, परवा आला रविवार, रविवारी येते परत सुट्टी. त्यामुळं म्हणलं ऑर्डर ह्यांच्या आज ह्यांनी टाकले ते म्हणल्यावर लगेच आपण पॅक करू आणि लगेच कुरिअरला टाकू म्हणलं.
मीन्स मित्रांनो पॅक करायचं म्हणलं तरी सुद्धा त्याला एका अर्धा तास ते पाऊण तास जातोय आमचा. कसं जातोय ती सगळं, हां ती लिहायचं, ती नीटनेटकं त्यांचा ॲड्रेस परफेक्ट असला पाहिजे, कुठली चूक झाली नाही पाहिजे, सगळं काळजीपोटी काम करावं लागतंय मित्रांनो.
एक तास दोन ऑर्डर पॅक करायला गेल्या.
कुठलंच चुकाचं नसतंय, असतंय चुकाचं हा
सुखाचं कुठलंच नाही. आणि मेन गोष्ट सांगायची तुम्हाला, आम्ही अगोदर बी सांगितलं, आपल्या कविता ताईचं तुपाचा ब्रँड आपल्याला बनवायचा, एक नंबर क्वालिटी. आतापर्यंत जेवढे आपले गेले ते नाही पार्सल, कुणीही आपल्याला नावं ठेवलं नाही किंवा एका शब्दानं कुणी बोलली नाही.
बोलले नाही ते,
का तर आपल्या तुपाची क्वालिटीज आहे आणि आपल्याला असंच दर्जेदार आणि चांगल्या क्वालिटीचं तूप आपण जे ऑर्डर करतेले, ताई असो दादा असो कोण असेल, त्यांना ऑर्डर केल्यावर आपण तेच देणार. आपल्याकडं असेल तर होय म्हणणार, नसेल तर नाही.
नाही म्हणणार. तर मित्रांनो आता थांबा की, आता लय टेन्शन तुम्ही पण घेऊ नका.
पण तसलं काय घोळ घालणार.
मागचा परिसर दाखवू का नको मित्रांनो, तुम्हीच सांगा.
दाखवा दाखवा.
मित्रांनो तुम्ही बघा आपल्या खिलारवाडीत ऊस लय ना हायतं, पण इतकं नाही तर, पण इकडल्या भागात ह्या सगळीकडे बघल तिकडं ऊसच आहे इकडं सगळं, सगळा पाण्याचा भाग आहे, त्यामुळं सगळीकडे ऊसच आहे,
पाण्याचा भाग आहे आणि तुम्हाला तर आताच दाखवलंय नदीला फुल पाणी,
फुल पाणी आहे. इकडं काय म्हणजे पाण्याची टंचाई येत नाही, कमतरता वाटत नाही.
कमी नाही.
तसं आपल्याकडं कसं बघा 10 मिनटं सुद्धा आता आपला होल चालत नाही मित्रांनो, लगे गुटख्या खायला लागलंय का नाही, लगे गुटख्या काय उडकताय.
पोरग्या आईचाना जाते, हुडकत नाही काय, तिला घेतला अलीकडे झाडा या बुडक्यात चालली होती. तर मित्रांनो चला आपण असं.